आता तो केकडोळ्या विषयक नाव किती जवळ जवळ कोटी डोळे को एक कोटी रुपया येतो पेंडींग असं केकडोळीन दिला केकडोळीत सांगता तुम्हाला सगळ्यांना बिला आता वाढल्यात डिपार्टमेंटान बरोबर ना एक सांग सोमारापर्यंत पेंडी दिसत करू नाश करतो पेपर ना ना फोनच पर्सनल कामान येऊ न पर्सनल काम हे ना सर तो नादे नादे दे दे ने भाई आय तुम्ही वेऱ्या इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटात कि रिजन किरे कारण किती असा मरे आता सरकाराक भीक लागल्या म्हटल्यावर सरकार झाला भिकारी मरे आणि जनतेक गरीबांक गरिबांच्या खेळव प्रयत्न चालू आसा स्पेशली वीजमंत्री सुदीन ढवळीकरान आपले ऑफिसर जे असा ग्रेड वन ग्रेड टू त्यांच्याकडे कट्ट्यो दिव्या भीक माग्य त्यांना भीक लागली आता काल त्यांच्यांनी रेज मागुस त्याचे बिल डिस्कनेक्ट केलं फारीक करू ना म्हणून ते बिल डिस्कनेक्ट लाईट डिस्कनेक्ट केलं ला काही दुमत ना किंवा करूकच जाय प्रश्न कसो असा मरे जे डिस्कनेक्ट केला पण ते बिलाचे असा मरे पैसे असा पाचशे रुपये पाचशे रुपयांना कमी असा हे एक उदाहरण झाले आणि एकटे डिस्कनेक्ट केला नाईन्टी सेव्हनचे ही सांजे जेवून नाशिली मनिशाही जवळ जवळ वेऱ्यान तुक एक करोड रुपयाची मरे बिलां पेंडींग त्यांच्या ह्याला लाईट डिस्कनेक्ट हे धमक जायना कित्याक सुदीन ढवळीकर दळ दो, दळबद्री मंत्री तुका डायरेक्ट सांगता तेका तर खरी धमक न्हू जी वडली वडली आस्थापना आसा ह हॉटेल म्हूण आमचे कॉटेजी मी त्यांची ती बिलां पेंडींग असा त्यांची डिस्कनेक्ट करून दाखय मरे तुम्ही गरिबाची पिरवणूक करता बाबा लोक कसले त्रास काढत तुमकां खबर आसा आई ते गावले का, का मोद मारता न्हू सुदीन ढवळीकर स्वता से, सेटिंग करून मंत्री जाल्लो आसा खात्याचो तेका कोण घेयना तो हाती पाया पडटा आनी खातें घेता पी डब्ल्यू खात्याक पाड घातलेले आता तो वीज खात्याकूय पाड पा आसा हो प्रश्न हांव सोमारा जे जयईके मेटलो जर सोमारा सांजेपर्यंत जी उरलेली लिस्ट आला डिस्कनेक जायना जे जेईन माझ्या प्रश्नांची उत्तरां दिवपाक रेडी रावचो आनी सुदीन ढवळीकर सांगता तुजे पळय येई जई कोण आसा येई तेंका इंस्ट्रक्शन दी जे गरिबांक न्याय लागता पण तोच न्याय सगळ्यां पण कोण पोस्टर आसा असता परत सांगता वेऱ्यां जवळ सा जवळ भर बिल्डिंग भी लाईट ला पेंडिंग पेंडींग त्यांची सोमार सांपर्यंत डिस्कनेक्ट करची माझ्या प्रश्नांक उत्तर दिवप हंगा जे इजो हा ते रेडी राहचं हे आता शिटकव दिता थँक्यू